झाली कोणाच्या गावाला? आईच्या गावाला चालली. तिचं काय घालायचं शिवा? डोल्यात घालायचं असं. तू घाल असं ते. ह्या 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 डोळ्यात घाल. ह्या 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 शिवाचं. आ? काय काम चाललंय? काय त्यात? त्यात काय आहे? त्यात का ग बाई? शिवाला नाही बोलायचं. ए, शिवाला नाही बोलायचं. का असं घ्यायचं का? असं असं घ्यायचं. घे तू पण, तू घे, घे. हा, बनव लाडू. वा, कास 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 असं झाली. कोणाच्या गावाला? आईच्या गावाला चालली. मामाच्या गावाला नाही जायचं तुला? आ, मामाच्या गावाला नाही जायचं? जायचं मामाच्या गावाला? कुठे आहे मामाचं गाव? आ? कुठे आहे आईचं गाव तुझ्या? तुझ्या आईचं गाव कुठे? कुठे आहे आईचं गाव? तुला काय खायचं आहे? कालवण भाकर. काय खायची मला? कालवण भाकर खायची आहे. नाही, कालवण भाकर. शिवाला कालवण भाकर खायची आहे. हा शिवा, बस, चल इथं बघ, कालवण भाकर खा. काय देऊ? काय देऊ? कुठे भात? भात नाही घातला त्यात. भात नाहीये, कालवण आहे. कसे ते भात? कसे ते भात? कसे? त्यात भात नाहीये, कालवण आहे, कालवण. आईने कालवण केलंय आईचं. नाही भात. चल, भाकर खा. चला चला. भात नाही ना बाई. चल ना, भाकर खा. भात नाही तो. हा भात नाहीये. नाही हा भात. भात नाही ग हा. भात नाही हा. भात नाहीये ग. चला, कालवण भाकर खा. चला, कालवण. शिवाला कंद कालवण केलंय मी. चला, कालवण भाकर खा. चला चला शिवा, चला. बघ, कालवण भाकर खायची. बघा बघ, कालवण भाकर खायची सोबत. सांग, कालवण भाकर कशी आहे? छान आहे. धर, आई घास खा अजून. बघा, मी काकाला नाही फोन लावणार शिवाच्या. शिवा खाती ना कालवण भाकर खाती शिवा छान छान. आ, फोन नाही लावायचा काकाला. बघा, शिवा खा जेवतीये. मग मी नाही फोन लावणार काकाला. बघा, फोन नाही लावीत मी काकाला.
हं? फोन नाही लावित बघ का, नाही लावित, नाही लावित शिवाला फोन नाही लावित. भूत भूत पण नाही लावित. त्याचं काय घालाय शिवा? डोळ्यात घालायचं असं. तू घाल असं ते. ह्या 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 डोळ्यात घाल. ह्या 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 या. <laughs> शी, तुला खायचं नाही शी, एक हे खायचं नाही. पाहिजे तुला डोसा? आपण उद्या बनवून. बाबा, मला का नाही सांगितलं तो आधी तुला डोसा पाहिजे? गेलं मी इकडे गेलं मी. उद्या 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 बनवू हा डोसा. हे कोण खाय, कोणाला खायचंय हे? कोणाला खायचा हा डोसा? तो बिग डोसा आहे, हा स्मॉल डोसा आहे. नाही झाला ना अजून, नाही झाला अजून, नाही झाला अजून. 2 मिनिटं, 5 मिनिटं शिवा, फक्त 5 मिनिटं. अगं, डोसा नाही झाला अजून. शिवाला आज कसे शिवा एवढे शिवा सारखे छोटे छोटे डोसे बनवलेत ना मम्माने आज. काय गं शिवा? काय काय भाजतोय ते ना. आज गार झालं का मग डोसा काढणार. यार लावून खा दर, खा लावून थोडस बस. कसं झालं शिवा?
लसूण सोलती.
शिवा, काय करते तू?
अन्नदानाला लसूण सोलती.
ए शिवा, शिवा, काय करते बाई तू? काय काम चाललंय शिवाचं? आ? काय काम चाललंय? काय काम चाललंय शिवा? ए शिवा, बघा आमची कामाची बाई बघा.
चिकन भाकरी खायला लागले.
काम चाललंय आमचं.
जेवले नाही वाटतं लय नाना. शिवा.
अगं बाई ग. ए, द्यायला लसूण सोला. अगं आमच्याकडे चल शिवा. किती? अगं बाई, शिवाला नाही बोलायचं. ए शिवाला नाही बोलायचं, शिवाला नाही बोलायचं. काय? सॉरी. तुम्हाला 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 काय?
यात काय सांग ना, यात काय आहे? यात काय? अगं बाई, काय त्यात काय आहे? आ? काय करायचं लिंबूचं? पाणी ते नाही घ्यायचं, आपल्या मटक्यातलं घ्यायचं, मटक्यातलं. काय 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 करायचं याचं? दे माझ्याकडं. काय करायचं याचं? ए, लिंबू पाणी प्यायचंय. कसं प्यायचं? असं प्यायचं. कसं प्यायचं? लिंबू पाणी कोण गरम पितं का? गार पितात. आ, असंच नाही खायचं लिंबू, लिंबू पाणी करून खायचं. चला शिवाय, लिंबू पाणी बनवू आपण. चला, आपण दोघी लिंबू पाणी बनवू बरं का. लिंबू, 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 लिंबू. काय चाललंय ए शिवा?
चालेल मग, चालतंय मग, पाठवतो ते आज.
ए, कोण आहे, कोण आहे? ए, कोण आहे रे? ए, कोण आहे तू? का असं घ्यायचं का? असं असं घ्यायचं. घे तू पण, तू घे, घे. हा, बनव लाडू. वा, कास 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 असं असं. चल तू. हा, आज पाय फाको. हा, पाय फाको. कर. हा, घे एक असं. चला, बनव बनव लाडू. काय झालंय शिवा? तर माझ्याकडे बघ, कसं झालंय? अजून एक घास खाती? लावलंय. अजून एक घास खाते, एक घास खा अजून. कसं झालंय सांग मला, कसं झालंय सांग. खा, कसं झालंय?